काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर छगन भुजबळांच्या भेटीला गेले. हिरामण खोसकर यांना आमदार करण्यात भुजबळांचा मोठा हात आहे. खोसकर महायुतीत येणार अशा चर्चा गेल्या काळात रंगल्या होत्या. खोसकर आणि भुजबळ यांच्या भेटीत काय चर्चा होते याकडे आता लक्ष लागलंय. महायुतीत जाणार का या प्रश्नावर खोसकर यांनी मिश्किल टिप्पणी केली. वीस पैकी एकोणीस जण महायुतीत, पण मी एकटा महाविकास आघाडीत आहे. मंत्री असल्यानं भेट घेत असल्याची खोसकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या भेटी संदर्भात अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून. सागर, भेटीत नेमकं काय घडलंय?
नक्कीच हिरामण खोसकर जे काँग्रेसचे आमदार आहेत ते Chhagan Bhujbal यांच्या भेटीला आलेले आहेत. खरं तर भुजबळ हे भुजबळांच्या भेटीला आल्यानंतर लगेचच त्यांनी भुजबळांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद देखील घेतला. त्यांच्यावर त्यांच्याबद्दल खोसकरांबद्दल विचारलं तर भुजबळ यांनी फक्त हसलेत, बाकी काही बोलले नाही. मात्र
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
खोसकरांना विचारल्यानंतर मी ते मंत्री आहेत आणि त्यांना भेटायला येत असतो असं म्हटलंय. तर काही काळांमध्ये खोसकर हे महायुतीमध्ये जाणार का अशी देखील चर्चा होती आणि त्यामुळे भुजबळ यांना भेटल्यामुळे या राजकीय वर्तुळात एकच चर्चा पसरली आहे की नेमकी भुजबळांमध्ये आणि खोसकरांमध्ये नेमकी काय चर्चा चालू आहे, राजकीय वर्तुळामध्ये देखील लक्ष लागून आहे. महायुतीमध्ये ज्यावेळेस भुजबळ भुजबळ गेले त्यानंतर लगेचच खोसकर हे जाणार अशी चर्चा झाल्यानंतर खरं तर राजकीय वातावरण तापलं होतं. मात्र यावर खोसकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे, मी ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी राहणार, मी महाविकास आघाडी सोडणार नाही अशी प्रतिक्रिया जी आहे ती खोसकरांनी दिलेली आहे. मात्र या भेटीनंतर भेटीमध्ये काय नेमकी गुपित लपलं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच सागर, त्यामुळे भेटीत नेमकी काय चर्चा झाली, खोसकर आता महायुतीत जाणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.